ह्या आहेत आमच्या शेतातील मुळ्याच्या शेंगा, भरपूर लागल्या आहेत. भरपूर लागल्या आहेत ह्या शेंगा. ह्या चवीला पण चांगल्या असतात आणि पौष्टिकही असतात. आमच्या शेतात आम्ही हरभऱ्याची भाजीसुद्धा केली आहे. कांदे पण भरपूर आले आहेत, कांद्याची भाजी लावली आहे. खूप साऱ्याच्या मुळ्याच आम्ही लावल्या आहेत, त्या भरपूर शेंगा आल्या आहेत. व जगदाळ्याच्या शेंगाही लावल्या आहेत आम्ही. जगदाळ्याच्या शेंगाचा वेल आहे हा. इथे आहेत गौरीची फुले लागले आहेत, झेंडूची फुले. मुळ्याच्या शेंगा तोडत आहेत. शेतातील फ्रेश पुदिना. मोगऱ्याला फुले खूप बहरले आहेत, याला खूप सुगंध आहे. आंब्याला छोटे छोटे आंबे लागले आहेत. कोथिंबीरच्या झाडाला फुले आले आहेत. कोथिंबीरीला भरपूर फुले आले आहेत. पुदिना भरपूर लागला आहे. कांद्याची पात आहेत लावले आहेत. एवढा भरपूर अशा शेंगा निघल्या आहेत. आता त्याची आम्ही रेसिपी करणार आहोत. व पांढरा मुळा भरपूर लागले आहेत. आम्ही त्याचे दररोज खातो पांढरा मुळं करून. अशा प्रकारे आम्ही मुळ्या खुडून घेतल्या आहेत. आता त्याला स्वच्छ धुवून घेऊया. 2-3 वेळा धुवून घ्यायचे स्वच्छ. पाणी गरम करून घेतले आहे मुळ्या करण्यासाठी. ह्या मुळ्या दोन प्रकारे करतात, एक पाण्यात उकळून व दुसरं भाजून करायच्या. त्या आम्ही पाण्यात उकळून करत आहे. त्यामध्ये थोडी मुगाची डाळ घालायची, आपल्याला आवडीनुसार घालायची कुठलीही डाळ. मीठ चवीनुसार व 5 मिनिट असं उकळून घ्यायच्या मुळ्या. अशा प्रकारे मुळ्या 5 मिनिटं खळखळीत उकळून घेतल्या आहेत. आता त्याला फोडणी टाकूया. उकळलेल्या मुळ्याच्या चाळणीत पाणी नितरून घ्यावे त्याचे.
आता भांडं तापण्यासाठी ठेवावं. त्याच्या फोडणीसाठी लागणारे साहित्य एक कांदा आणि एक टमॅटो व कोथिंबीर ते शिजल्यावर घालायचे, त्यावर वरून सर्व करायचे. त्यामध्ये 1 चमचा तेल. तेल तापल्यानंतर त्यात कांदा व टमॅटो घालून घ्यायचा. त्याला हलकेच परतून घ्यायचं. त्यात चवीनुसार हळद घालावी, थोडीशी आपल्याला आवडीनुसार घालावी हळद. हिंग चिमूटभर, आवडीनुसार लाल तिखट घालावं घरगुती. त्याला परतून घ्यायचं. त्यामध्ये शिजलेल्या मुळ्या घालायच्या, उकळलेल्या पाण्यात उकळून घेतलेल्या मुळ्या घालायच्या व त्याला अनेकदा परतून घ्यायचं. व आपल्या आवडीनुसार शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. मीठ चवीनुसार घालावे. परतून घ्यावे त्याला व पाणी थोडेसे शिंपडावे, थोडेसे घालावे व 5 मिनिट उकळी करून घ्यायची. अशा प्रकारे मुळ्या तयार झाल्या आहेत. आता त्याला सर्व करून घेऊया. अशा प्रकारे शेतातील ताज्या मुळ्या तयार आहेत. ह्या मुळ्या खूप पौष्टिक आहेत व फ्रेशही आहेत. हे भाकरीसोबत गरम गरम खाऊ शकतो किंवा चपातीसोबत. मला जर मुळ्याची रेसिपी आवडली असेल, मुळ्याच्या शेंगाची, तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.